नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मजेत ना? असायलाच पाहिजे. आम्ही आत्ता आहे ना आलो इथे बीडमध्ये पांगरी रोडला. आणि इथे पांगरी रोडला का तर इथे ना फर्निचरचे शॉप आहेत, एकदम होलसेलमध्ये फर्निचर आहे. जे आपण फर्निचर बनवून घेतो ना तर इथे एकदम रिजनेबल रेटमध्ये सगळं फर्निचर भेटतं. ॲक्च्युली मी आज इथे फर्स्ट टाईम आले पाहायला आणि मला पण नाही वाटलं की एवढं स्वस्त फर्निचर भेटतं आहे. कारण इथे जर तुम्ही पाहिलं तर राज फर्निचरचं शॉप आहे, होलसेल आहे, खूप मोठं आहे. आणि इथे तुम्हाला दिसेल इकडे सोफा, म्हणजे सगळ्या प्रकारचे सोफा आहेत इकडे, भरपूर सोफा सेटचे प्रकार आहेत बघा. इकडे फुल सोफा सेटचे प्रकार आहेत. परत इकडनं जर तुम्ही गेलात तर तुम्हाला कबर्ड, म्हणजे लोखंडी कबर्ड पाहिजे असतील तर लोखंडी कबर्ड पण आहे तिकडे. तर आम्हाला सांगा, मला ज्या पद्धतीचे असे कबर्ड वगैरे पाहिजे ते आपल्याकडे?
त्याच्यामध्ये तुम्हाला फर्निचरमध्ये कस्टमाइज करून जे सिस्टम असते तुमच्या घरामध्ये माप घेऊन, किंवा तुम्ही जर म्हणले की आम्हाला पूर्ण फर्निचरचं पूर्ण कॉम्बोज तयार करून घ्यायचं आहे, हे सगळं सिस्टम आपल्याकडे मॅन्युफॅक्चरिंग असल्यामुळं तुम्हाला पाहिजे त्या साईजमध्ये आपल्याकडे अवेलेबल करून भेटेल. प्लस लग्नाच्या बस्त्यासाठी आमच्याकडे आकर्षक स्कीम आहे का की पन्नास हजारामध्ये पूर्ण बस्ता, पंचेचाळीस हजार रुपयामध्ये पूर्ण बस्ता, पासष्ट हजार रुपयामध्ये पूर्ण बस्ता, एक लाख सहामध्ये पूर्ण बस्ता, पंच्याऐंशी मध्ये त्याच्यावरती पूर्ण बत्तीस इंची L E D T V free आहे. हे सगळं सिस्टम हे आपण आतमध्ये कॉम्बो आणि त्याचे बॅनर लावून ठेवलेले शॉपमध्ये, तुम्ही कधी बी शॉपला येऊ शकता, व्हिजिट देऊ शकता आणि व्हिजिट देऊन आमच्या पूर्ण त्या स्कीमचा जो लाभ घेऊ शकता.
अरे वा.
अशामध्ये हा
हो, मी पाहिलं आता इथे सोफा पण भरपूर आहेत तुमच्याकडे, कबर्ड आहेत, सगळं मटेरियल भरपूर आहे.
हा हा
आणि जे टी व्ही म्हणले तर टी व्हीचे तुम्हाला काही पैसे द्यायचे नाही आहेत, ते फ्री घेऊन जायचं.
हा नाही, ते फ्री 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 घेऊन जायचं.
हा, ज्या त्यांच्यातर्फे टी व्ही जो आहे,
लग्नाच्या बस्त्याचं जे सामान तुम्ही घेऊन जाताय त्याच्यावरती आमच्याकडनं कन्यादान म्हणून टीव्ही फ्री घेऊन जायची.
हा, मग असं आहे का की इतक्याचाच बस्ता घेतला पाहिजे तर टी व्ही?
असं काही नाही, तुम्ही कोणताही एक कॉम्बो घेऊन गेला त्याच्यावरती आम्ही बत्तीस इंची टीव्ही तुम्हाला फ्री देऊ.
खूप छान. तर इकडे आहे सगळे सोफाचे प्रकार बघा तुम्हाला. इकडे कॉर्नर सोफा खूप ब्रँडेड आहेत, मोठे मोठे सोफा आहेत सगळे. सोफा तर आहेतच, टिपॉट वगैरे, बापरे, आपल्या घरात लागणारं सगळं फर्निचर अवेलेबल आहे. एक्झॅक्ट मंदिर, मंदिरचे भरपूर प्रकार आहेत. तर आता हे बघा इकडे पूर्ण इथे किती होलसेलमध्ये सामान भेटेल तुम्हाला. तर तुम्ही नक्कीच एकदा व्हिजिट करा आणि पहा. या मंदिरचे किती प्रकार आहेत, खूप प्रकार आहेत मंदिरचे पण. सोफा भरपूर सोफा आहे.
तुम्हाला ज्या गोष्टी dining table dining table set इकडे डायनिंग टेबलचे पण भरपूर प्रकार आहेत, टिपॉयचे भरपूर प्रकार आहेत. तर आता आपण पाहूयात कॉम्बो सेटमध्ये काय आहे हे पाहूयात आपण. तुम्हाला बेड विथ कबर्ड असे खूप प्रकार आहेत बेड विथ कबर्डचे, पूर्ण सगळं मॅचिंग असं भरपूर. आणि इकडे बघा ते बॅनर, तुम्हाला जो बत्तीस इंची स्मार्ट टी व्ही भेटणार आहे, त्याच्यामुळे नक्की एकदा आहे ना भेट द्या.
आता एक कॉम्बो घेऊन गेला, त्याच्यावरती आम्ही बत्तीस इंची टी व्ही तुम्हाला फ्री देऊ.
खूप छान, खूप छान.
ओके.
आता मी तुम्हाला.